सेलू शहरातील गायत्री नगर इथे तब्बल चाळीस वर्षांपासून लोक आपल्या घरात राहतात, पण त्या घरांवर त्यांचा हक्क मात्र कधीच नव्हता. घर होतं पण कागदावर नाव नव्हतं. छप्पर होतं पण सुरक्षिततेचा आधार नव्हता. चार दशकं ते झगडत राहिले, अनेक दरवाजे ठोठावले, अर्ज दिले, मागण्या केल्या, पण प्रत्येक वेळी उत्तर तेच, थोडं थांबा, पाहतो. उंबरठे झिजले, आशा तुटल्या, पण हक्काच्या घराचं स्वप्न मात्र जिवंत राहिलं. ही वेदना जेव्हा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या कानावर पोहोचली तेव्हा त्यांनी वेळ न घालवता निर्णय घेतला. या नागरिकांना त्यांच्या हक्काचं घर मिळायलाच हवं. त्यांनी त्वरित प्रशासनाशी समन्वय साधला आणि अनेक वर्षांपासून थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू झाली. आशेचा किरण पुन्हा दिसू लागला आणि अखेर तो दिवस उजाडला. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या निर्णयामुळे चारशे नागरिकांच्या हातात त्यांच्या घराचा पीटीआर आला आणि डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. कित्येक वर्षांचा संघर्ष संपला आणि हक्काचं घर हा शब्द वास्तवात उतरला. त्या क्षणी गायत्री नगरमध्ये फक्त हक्क मिळाला नाही तर आयुष्य उजळले. प्रत्येक चेहऱ्यावर समाधान होतं आणि प्रत्येक मनात एकच भावना, आता आम्हालाही आपलं घर मिळालं आणि तेही फक्त आपल्या मेघना दिदीमुळेच. हा केवळ दस्तऐवजांचा विजय नाही, हा आहे संघर्षाचा, श्रद्धेचा आणि संवेदनशील नेतृत्वाचा विजय.
मी संदीप बोरकर गायत्रीनगरमध्ये राहणारा असून गेल्या कित्येक वर्षापासून तीस ते चाळीस वर्षापासून गायत्रीनगरचा पी टी आरचा जो प्रश्न होता हा भरपूर इथले जे नागरिक होते यांनी भरपूर राजकीय नेत्याकडे प्रस्ताव मांडला होता. पण आजचे जे भाजप सरकार आहे, भाजप सरकारमधील जे राज्यमंत्री सो मेघनाताई बोर्डीकर व त्यांचे कार्यकर्ते गणेश सवने व पप्पू शिंदे यांच्या प्रयत्नातून आज गायत्रीनगरला चाळीस ते वर्षानंतर पी टी आर भेटलेला आहे आणि त्यांचे मी सर्व गायत्रीनगर मित्रमंडळातर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्या पुढाकारामुळे गायत्री नगरच्या नागरिकांना त्यांचा हक्क परत मिळाला.
मी रामभाऊ बाबासाहेब पवार, गायत्री नगरमधील रहिवासी असून पी टी आरसाठी तीस ते चाळीस वर्ष जे आम्ही रखडत होतो ते आमचं दिदीने मार्गी लावलं, त्याचा मी मनपूर्ण आभार मानतो.
हक्काचं घर म्हणजे फक्त चार भिंती नव्हेत, ती आहे आपला स्वाभिमान, आपली ओळख आणि आपल्या संघर्षाचा साक्षीदार.
गायत्रीनगर येथील पी टी आर तीस ते चाळीस वर्षापासून प्रलंबित होता. माननीय श्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांनी तो पाठपुरा सतत पाठपुरावा करून तो मंजूर केला.
ही आहे हक्काच्या घराची कहाणी, नागरिकांच्या आशेचा, संघर्षाचा आणि विजयाचा प्रवास.